श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाचे फायदे. तर इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावशाली असं स्तोत्र आहे. दररोज पठणाचे आपल्याला याचे खूप सारे फायदे होतात. आयुष्यामध्ये जे पण खूप सारे दुःख आहेत, खूप अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या या दररोज पठणाने दूर होतात. व्यंकटेश स्तोत्राचे 3 रात्र सलग खंड पडू न देता एक मंडल म्हणजेच 21 वेळा रात्री 12 वाजेपासून अंघोळ करून इच्छित कामना सांगून पठण करण्यास सुरुवात करावी. संकल्पयुक्त सेवा करावी. अत्यंत चमत्कारिक व अद्भुत अनुभव येतातच येतात. आपण जरूर सेवा करावी, लाभ घ्यावा. ज्या व्यक्तींना आर्थिक अथवा कर्जविषयक समस्या आहेत त्यांनी दररोज खंड पडू न देता व्यंकटेश स्तोत्र 5 वेळा अथवा 3 वेळा अथवा 11 वेळा आपली इच्छित कामना पूर्ण होईपर्यंत वाचावे. ज्यांना संततीविषयक समस्या आहेत त्यांनी व्यंकटेश स्तोत्र दररोज 3 वेळा वाचावे. व्यंकटेश स्तोत्र हे अत्यंत प्रभावशाली व अद्भुत असे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने सर्व आर्थिक कर्जविषयक समस्या दूर होतात. विवाहविषयक, संततीविषयक समस्या दूर होण्यास मदत मिळते. आपण सर्वांनी दररोज हे स्तोत्र पठण करावे.